भारतात evm machine वापरणं म्हणून evm machine स्वाहा.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. प्रतिकात्मक होम हवन करून सरकार आणि निवडणूक आयोगाने पन्नास दिवसात लक्ष न दिल्याने दुर्लक्षित चंडी यज्ञात ई व्ही एमची प्रतिकृती जाळण्यात आली. जोरदार घोषणाबाजी करत प्रतिकात्मक मंत्र म्हणत ही ई व्ही एम जाळण्यात आली. आम्ही भारतीय लोक या बॅनरखाली सुरू असलेल्या ई व्ही एम हटाव संविधान बचाव बेमुदत साखळी उपोषण आंदोलनाचा पन्नासव्या दिवशी समारोप करण्यात आला. एक जानेवारी भीमा कोरेगाव शौर्य दिन ते एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीपर्यंत हे आंदोलन चालले. प्रतिकात्मक होम हवन करून त्यात ई व्ही एमची आहुती देऊन हे आंदोलन थांबविण्यात आल्याची माहिती पंडित गायकवाड यांनी दिली. होम हवन यज्ञ हे प्रतिकात्मक करण्याचे कारण म्हणजे सध्याच्या राज्यकर्त्यांना व प्रशासनातील मनुवादी लोकांना संवैधानिक मार्गाने लोकशाही पद्धतीने करण्यात येणारे आंदोलन समजत नाही. यासाठी त्यांना ज्या पद्धतीने समजते, जे जास्त लवकर कळते, त्याच धार्मिक प्रतीकांचा आधार घेऊन अर्थात धार्मिक अवडंबार व्यंगात्मक प्रहार करून हे आंदोलन थांबवण्यात आल्याची माहिती त्यांनी दिली. या आंदोलनाची सांगता करण्यात येईल. एक जानेवारी पेशवाई संपवणाऱ्या भीमा कोरेगाव शौर्य दिनापासून ते स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंती दिनापर्यंत पन्नास दिवस हे आंदोलन चालले.
पन्नास दिवसामध्ये या ठिकाणी जो जागर केलेला आहे, जागर अशा पद्धतीने केलेला आहे की या देशामध्ये ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून या देशाला संविधान आलेलं आहे, संविधान दिलेलं आहे आणि हे संविधान माणसाच्या तमाम माणसाच्या अधिकार हक्काचं रक्षण करतंय, माणसाला बोलण्याचा लिहिण्याचं संरक्षण देतंय, मतदान करायचा अधिकार हक्क देतंय. परंतु गेल्या दोन हजार दहा पासून या ठिकाणी आर एस एस आणि भाजपचं हे सरकार आल्यापासून हे मतदान ईव्हीएमच्या माध्यमातून होत आहे आणि ह्या मशीनमध्ये घोटाळा, प्रचंड घोटाळा आहे आणि ह्या घोटाळा धांदली आणि लबाडी असल्यामुळे ज्या माणसाचं गावामध्ये एक मतदान नाही, त्या मतदान नसताना सुद्धा त्या ठिकाणी आमदार खासदार त्या ठिकाणी आमदार खासदार होत आहेत आणि ही बाब ह्या देशाला आर एस एस आणि भाजपाची ही घोट, ही गोष्ट, ही बाब देशाला घातकपणे मशीन चालणारे आहे. म्हणून आज आपण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये कुलभूषण छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्ताने अभिवादन करून या ठिकाणी आपण सर्वांच्या साक्षीनं हे होम हवनचं आपण या ठिकाणी कार्यक्रम घेत आहोत आणि ह्या होम हवन मध्ये या evm मशीनचं आपल्याला या ठिकाणी दहन करायचं आहे. अशा पद्धतीनं आता आपण चालू करूया.